MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ शहरातील शारदा चौकात मॉकड्रिलमध्ये युवक गंभीर जखमी. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा. यवतमाळ येथे विविध घटना व गोष्टींवर पोलीस दल पूर्वतयारी म्हणून मॉकड्रिल करीत चाचपणी करत असतात. यवतमाळ शहरातील शारदा चौकात केलेल्या दहशतवादी मॉकड्रिल चाचपणी पोलीस विभागाच्या अंगलट आली. दंगा सदृश परिस्थिती घडल्यास ती नियंत्रण आणण्याची मॉकड्रिल सुरू असताना त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीने अश्रुकांड्या उडवण्यात आल्या. यातील एक अश्रुकांडी त्या ठिकाणी असलेल्या युवकाच्या डोळ्यात गेल्याने तो गंभीर जखमी झाला. युवक गंभीर जखमी झाल्याने त्याला तात्काळ पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता नेले. मात्र जखम गंभीर असल्याने त्यांनी शहरातील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले. यानंतर संजीवनी हॉस्पिटल येथेही प्राथमिक उपचार करून प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून त्या युवकाला पोलिसांकडून तात्काळ नागपूर येथे पाठवण्यात आले. मात्र या गंभीर घटनेबाबत मॉकड्रिल करताना पोलिसांना गांभीर्य नसल्याचे दिसून आले. यामुळे त्या युवकाला आपला एक उजवा डोळा गमवावा लागतो की काय असेही यावेळी दिसत आहे. या संदर्भात युवकाचे आई वडील व पत्नी शहर पोलीस स्टेशन येथे या संदर्भात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेण्यास शहर पोलिसांनी स्पष्ट नकार दिलाय व त्यांना तिथून हाकलून लावण्यात आल्याचा आरोप यावेळी युवकाच्या पत्नीने केलाय. सदर युवक हा घरातील कमावता व्यक्ती असून त्याला आई वडील, पत्नी व 3 मुली असा त्याचा संसार आहे. या घटनेत दोषी असलेल्या पोलिसांवर कठोर कारवाई करावी अशी यावेळी युवकांच्या नातेवाईकांनी मागणी केली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.
मेरे शोहर का नाम शाहरुख अली है और उनके अब्बू का नाम तसव्वर अली है. पुलिस लोग शारदा चौक पे बम फोड़ने के लिए आए थे, तो उन्होंने जिसकी वजह से मेरे शोहर को नुकसान हुआ और उनके आंखें दोनों भी अंधी हो गई. इसके हम लोग पहले सिटी पुलिस स्टेशन में रिपोर्ट करवाने के लिए गए तो उन लोगों ने हमारी रिपोर्ट एक्सेप्ट नहीं की है. उसके बाद हम लोग एसपी के पास गए तो एसपी ने भी हमें बोले कि सिटी पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट करवाओ. उसके रिपोर्ट करवाने के बाद भी एसपी सिटी पुलिस स्टेशन वालों ने हमारी रिपोर्ट नहीं ली और हमें हकाल दी.
आपकी मांग क्या है इस मामले में?
हमारी इस मांग ये है कि हमें 3 बेटियां हैं और हमारे वालिद भी नहीं है ज़िंदा और हमारे बेटियों की परवरिश करने वाला कोई है नहीं. तो हमारी ये मांग है कि हम पुलिस वालों को हमको इंसाफ दिलाओ करके पुलिस वालों के लिए हम ये करें.